मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. तर आजची जी घटना आहे ती म्हणजे अगदी तीन चार दिवसापासून आमच्या राजगुरुनगर तालुक्यामध्येच म्हणजेच खेड तालुक्यामध्येच एक गाव आहे, वाडी आहे आणि त्या गावाची ही घटना आहे की मुलगी राजगुरुनगर येथे शिकण्यासाठी होती आणि घरी निघाली जायला, त्यावेळेला तिला तिचा चुलताच दिसला जाताना. गाडी घेऊन चुलता घरी जात होता म्हणून तिने हात दिला की मला येऊ द्या. चुलत्याने तिला गाडीवर बसून आणलं आणि तिला उसाच्या शेतात नेऊन तिच्यासोबत चुकीचा प्रकार करून
मुझे भी ऐसे ही लगा था, इसीलिए पापा से तुम्हारे लिए झगड़ा किया। अब नहीं करना पड़ेगा।
आणि शेताच्या शेजारी
मुझे लेट ड्रॉप करते हो, डरते हो।
जो तलाव होता त्या तलावामध्ये फेकून दिलं. मला सांगा काय करायचं, कुठं लपवायचं या मुलींना, कुठं लपवायचं या नराधमांपासून? मला सांगा कुठं लपवून ठेवायचं त्यांना? कुणाला दोष द्यावा याच्यामध्ये? तुम्ही मला सांगा आता याच्यामध्ये कुणाला दोष द्यावा? अरे चुलता म्हणजे हा बापाच्या ठिकाणी असतो, त्याला का बरं तिच्यामध्ये मुलगी दिसली नाही त्याची? त्याला का त्याच्यामध्ये मादीच दिसली? स्त्री जातीत जन्माला आलेल्या अर्भकाला, स्त्री जातीत जन्माला आलेल्या त्या स्त्रीला मादी म्हणूनच का बघता रे बाबांनो? अरे तिच्यामध्ये आई आहे, तिच्यामध्ये मुलगी आहे, तिच्यामध्ये आजी आहे, तिच्यामध्ये आत्या आहे, तिच्यामध्ये मामी आहे, तिच्यामध्ये मावशी आहे, तिच्यामध्ये ताई आहे, तिच्यामध्ये आई आहे. हे तुम्हाला का दिसत नाही? हे तुम्हाला का दिसत नाही मला सांगा. किती वाईट परिस्थिती, किती वाईट परिस्थिती निर्माण करून ठेवली आहे सांगा. काय करावं? कुणावर विश्वास ठेवावा लेकरांनी? अरे त्या लेकराचे काय स्वप्न असतील, आई वडिलांचे काय, आई वडिलांनी काय स्वप्न बघितले असतील तिच्यासाठी, आणि तिचा इतका क्रूरपणे तिला संपवण्यात यावं. मला सांगा काय बोलावं यावर आणि कुणाला दोष द्यावा?
याच ठिकाणी जर गावातला दुसरा व्यक्ती असताना तर लोकांनी आज तिच्यावर लांछन लावलं असतं. चुलताच होता ती, चुलत्यालाच तिने मदत मागितली किंवा चुलत्याच्याच गाडीवर बसून आली. पण याच ठिकाणी जर परपुरुष असताना तर लोकांनी म्हटलं असतं, काही लोकांनी म्हटलं असतं, काय गरज तिला, कशाला जायचं कुणाच्या गाडीवर बसून, कळत नाही का, किती गावचा असू दे, किती जवळचा असू दे. काहींनी म्हटलं असतं स्वारगेट सारख्या, स्वारगेटमध्ये नाही का घटना घडलेली, काहींनी म्हटलं असतं गरजच काय असेल तिचं काहीतरी त्याच्यासोबत, असं कसं काय कुणी. फार फार विचित्र समाज आहे हा, फार आपण विचारच करू शकत नाही त्यांच्या बुद्धीचा. पण लेकी मात्र कुठेच सुरक्षित नाही एवढं लक्षात ठेवा. मुली कुठेही सुरक्षित नाही. त्यांनी कसं जगावं, त्यांना कसं सुरक्षित ठेवावं, हे खरं तर आता जन्मदात्यांना पडलेला प्रश्न आहे हा. मला असं वाटतं आता या सगळ्या गोष्टींकडे बघून की मुलींना खरंच स्वरक्षणाचे धडे देणं फार गरजेचं आहे. हो दादा, मांजरेवाडीत झाले. स्वरक्षणाचे धडे देणं फार गरजेचं आहे. तिला तुम्ही ना एखादा क्लास कमी लावा, परंतु तिला स्वरक्षणासाठी धडे लावा फार गरजेचं आहे. पहिला आरोपीने सांगितलं की मी फक्त प्रयत्न केला आणि तिने नकार दिला म्हणून तिला संपवलं. नंतर पी एम रिपोर्टमध्ये निष्पन्न झाले की नाही, तिला संपवलं नाही, तिला फक्त म्हणजे तिने नकार दिला दिलाच असणार आहे, परंतु तरी सुद्धा तिच्यावर अतिप्रसंग केलेला आहे आणि तिला संपवलेला आहे. किती वाईट, म्हणजे इतकी वासनेची गिधाडं, खरं सांगते तुम्हाला, बापरे. आणि सिंगल मदर जे आहे त्यांना हात जोडून विनंती आहे, बाई ग, ज्या वेळेला तुम्ही दुसऱ्यांदा जोडीदार शोधण्याचा प्रयत्न करता, मग ती तो जोडीदार तुमचा प्रेमी असेल किंवा तुम्ही आयुष्यभरासाठी शोधत असाल, जर तुम्हाला लेक असेल, जर तुम्हाला मुलगी असेल तर माझी विनंती आहे, विभक्त घटस्फोटित आणि विधवा महिलांना माझी विनंती आहे, बाई ग, खरंच फार विचार करा. हे वासनेची गिधाडं इतक्या खालच्या थराला गेली आहेत की यांना तिच्यामध्ये फक्त मादीच दिसती, एवढं लक्षात ठेवा. तिच्यामध्ये फक्त मादीच दिसती यांना, दुसरं काहीच दिसत नाहीये. स्त्री आहे ना म्हणजे ती मादी आहे. विनंती करेल परपुरुषाला, ज्या वेळेला तुम्ही तुमच्या घरात काय तुमचे वाद झालेले असतात, नवऱ्यासोबत तुम्ही वेगळं राहण्याचा प्रयत्न करता किंवा डिवोर्स घेतलेला असतो किंवा विधवा असती काही किंवा विध विभक्त असती, त्यावेळेला बराच वेळा महिला आहे ना कुठेतरी भावनेच्या आहारी जात आहेत.
मग तो नाही मला तू आवडती, त्याची बायको खूप चांगली असते, तर नाही नाही ती ती काय ना मला फार त्रास देते. नाही हो नाही, काही त्रास देत नसते. एखादी अर्धी महिला असेल त्रास देणारी, सगळ्याच नसतात, लक्षात ठेवा. ती जर देवा ब्राह्मणाच्या साक्षीने त्याच्या सोबत आलेली असती तर त्याचा संसार करण्यासाठी आलेली असती, लक्षात घ्या. प्रत्येकच महिला वाईट आहे असं म्हणत नाही मी, आणि प्रत्येकच पुरुष वाईट आहे असंही मी म्हणत नाही, परंतु परंतु वासना फार वाईट आहे त्यांच्यामधली, हे लक्षात ठेवा. हे मान्यच केलं गेलं पाहिजे. वासना फार वाईट आहे, फार वाईट आहे. कितीतरी घटना माझ्याकडे येतात ज्या मला मांडता येत नाहीये सावत्र बापाच्या, किंवा तिचा तो प्रियकर असतो त्याच्या, मला नाही मांडता येते, कारण तिने विनंती केलेली असते, ताई मांडू नका, माझी विनंती आहे, माझं आयुष्य तर बरबाद झालंच आहे, पण आता माझ्या लेकराचं नको व्हायला. फार भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि झालेली आहे की नाही. ही जी मांजरेवाडीची घटना आहे ना घडलेली, की चुलत्यानेच हा जो प्रकार केलाय याच्यावर तुमच्या लक्षात आलेला असेल. अरे तुझंच तुझ्याच खानदानातली होती ना रे बाबा ती, चुलता होता तू तिचा, कसं रे तुझ्या डोक्यामध्ये आलं असं, का आलं तुझ्या डोक्यामध्ये हे वाईट तिच्याबद्दल, त्या लेकराबद्दल? तुला तुझी मुलगी त्याची तिच्यामध्ये दिसली नाही का रे? तुझी मुलगी तुला तिच्यामध्ये दिसली नाही का त्या लेकरामध्ये? बरं ते सगळं कृत्य करून चुलता दुकान उघडून बसलेला होता, त्याचा किराणा दुकान होतं त्याचं, त्याला ज्या वेळेला पोलिसांनी चौकशी केली त्यावेळेला त्याचं उत्तर असं होतं की नाही बाबा माझ्या शेता, आणि तो लोकांना सांगतही होता, माहित नाही का माझ्या शेताच्या बाजूने ना लय जोरजोरात आवाज येत होता एका महिलेचा, पण मी गेलोच नाही बाबा तिथं, घाबरलो मी, परत असंही सांगत होता. ज्या वेळेला त्या तरुणीचा मृतदेह मिळाला त्यावेळेला तो सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसलाय आणि मग त्याला पोलिसांनी चांगल्या त्यांच्या पोलिसी खाक्या दाखवल्या. त्याच्यानंतर तो पोपटासारखा बोलू लागला, तिथंही खोटा बोलला. पीएम रिपोर्ट नंतर हो बघा चुलता नाही तर चुलत भाऊ नाही, मी ते भाषण बघितलं बघा कुणाचं कुणाचं तरी, तर त्या बोलत होत्या की चुलता म्हणजे म्हणजे काल रॅली निघली होती ना तिथं, त्यांचं भाषण मी बघितलंय युट्यूबला, तर त्या म्हणत होत्या की चुलता हा वडिलांसारखा असतो आणि आज त्यानेच हे कृत्य केलं, असं त्या बोलल्या त्यांच्या भाषणामध्ये. अच्छा चुल तुम्हाला जास्त माहिती असेल, मला सांगा चुलत भाऊ काय आणि सक्का भाऊ काय? बाई सांगा तुम्ही, भाऊ चुलत भाऊ. आता त्या त्यांचं माहेर आहे त्या ताई सांगतायत, मांजरेवाडी हे त्यांचं माहेर आहे असं त्या सांगतायत. कुणावर विश्वास ठेवायचा मला सांगा? लेकरं सुरक्षित आहेत का, मुली सुरक्षित आहेत का? तर नाही.
कुणावरही विश्वास ठेवू नका, राग आला तरी चालेल. हा, मी तर अशीच आहे बाबू, आहे चार्जिंग आहे, मी तर अशीच आहे बाबा, मी खरं सांगते. मी जर बाहेर गेले ना आणि माझे लेकी घरात असतील, माझी त्यांना सक्त म्हणजे ते आहेच हुशार, त्याच्याबद्दल वाद नाही, माझी त्यांना सक्त वॉर्निंग असते, अजिबात मेन दरवाजा उघडायचा नाही, गेट आहे, गेट बिलकुल लावलेलंच ठेवायचं. ते दरवाजा उघडला तुम्ही तर गेटच्या आतूनच त्याला विचारायचं कोण आहे काय आहे. शक्यतोवर तर मी अक्षरशः जर काही मागवलं ना माझं पार्सल ऑनलाईन, तर मी गेटवर ठेवायला लावते, पैसे पे करते, गेटवर ठेवून जा, नंतर गेटवर जायचं आणि घेऊन यायचं नाही. विश्वासच ठेवू शकत नाही आपण, खरं सांगते. खूप वेळा असं होतं ना की आमचे नातेवाईक इथं बरेच आहेत आणि मग फोन, ताई कोण आहे घरी का पोरी, ताई कुठे आहे तू, आपण म्हटलं का बाहेर, मुली कुठे आहेत, मी सरळ सांगत असते, भेटून गेलो असतो मुली नाही, माझ्या मुली दरवाजाच उघडणार नाही, कारण मला माहिती आहे. एकदा तुम्हाला सांगते, माझी छोटी जी आहे ना ती फक्त सात वर्षाची होती आणि माझी मुल मैत्रीण आहे ना पुण्याहून आली होती मला भेटायला, तिच्या नवऱ्याचा आणि तिचे वाद झाले होते आणि ती म्हणजे फोन वगैरे घरीच ठेवून आली होती आणि रागात मध्ये डायरेक्ट घरी आली माझ्या. ती माझ्या घरी आली आणि मी कामानिमित्त बाहेर गेली होती, पण माझी छोटी घरात राहायची आणि नेमका त्या दिवशीचा रवि रविवार होता, संडे होता, लेक माझी घरात होती, ती खेळायची आपली तिची ती, फक्त कामवाल्या मावशीला ती घरात घ्यायची, बाकी कोणालाच नाही. ती माझी मैत्रीण आली, दरवाजा वाजवला, ती सांग वॉचमॅनने सांगितलं की मॅडम घर पे नहीं है और पता नहीं उनकी लड़की घर दरवाजा खोलेगी या नहीं, वो बहुत खतरनाक है, वो दरवाजा ही नहीं खोलती. ती म्हणली नाही मला ओळखते ती, कारण ती खरंच आम्ही तिच्याकडे जात होतो, ती आमच्याकडे येत होती. ओळख उघडेल म्हटली दरवाजा, वर आली ती, तिने दरवाजा वाजवला, माझ्या लेकीने नाही उघडला. त्यावेळेला आमच्या त्या घराला गेट नव्हतं, दरवाजाच होता. ती आतून आवाज देत होती की पिल्लू मी बोलतीये, मी माऊ बोलतीये, ती नाव सांगत होती. म्हणून माझ्या लेकीने सांगितलं मम्मी घरी नाही, मम्मी आल्यानंतर ये. नाही उघडणार, नाही उघडला दरवाजा. ती तीन तास माझ्या पार्किंगला बसून होती खाली. मी गेल्यावर म्हटली अगं एक तर तुला फोनही करता येईना, माझा फोन घरी, तुझी लेक म्हटली मम्मी आल्याशिवाय नाही, तीन तास झाले मी आलेली, तुझ्या पोरीने घरात घेतले नाही. येस, पण तिला इतका अभिमान वाटला की छान सवय म्हटली, अगदी काय घेऊन बसली म्हणते आज, काय घेऊन बसली कुणाचं, खूप छान तू ना तिला सवय लावून ठेवली की दरवाजा उघडायचा नाही जोपर्यंत मम्मी येत नाही, जोपर्यंत मम्मी फोन करून सांगत नाही तोपर्यंत अजिबात दरवाजा उघडायचा नाही. त्यावेळेला माझ्या घरी लँडलाईन फोन होता, मी फोन करायची तिला घरी जर काही माझं काम असेल, कुणी माझ्या काही फाईल असतील, माझ्याकडे मुलं होती कामाला, ते जर घरी जाऊन आणत असतील ना तर मी तिला सांगायची पिल्लू फाईल दे बाबू, दादा येतोय घरी, पण दरवाजातून नाही हा, बाल्कनीतनं टाक. आणि ती बाल्कनीतनं टाकायची.
कुणी तुम्ही शाळेत गेलात, घरी येताना कुणाच्याही गाडीवर येऊ नका. कुणी किती ओळखीचा असू दे, किती जवळचा असू दे, अजिबात नाही, बिलकुल नाही. तुम्हाला ती बस लावलेली असेल किंवा काय असेल त्यांनीच या. मला सांगा ना, त्या लेकराला काय म्हणावं? अरे सख्खा चुलत भाऊ तिने डोक्यात तरी आणला असणार आहे का? भयंकर परिस्थिती आहे, भयंकर. त्यामुळे माझी विनंती असेल सर्व माता भगिनींना की आपल्या लेकींना जपा रे बाबा. आता सुट्ट्या लागलेल्या आहेत, लेकरं घरी आहेत, त्यामुळं आणि या भागात मध्ये चाकण असेल किंवा मी राहते या भागात मध्ये, मी तर इथे आव्हान करेल आवर्जून इथल्या भागातल्या ज्या कामगार आहेत बाहेरून आलेले काम करण्यासाठी लेबर कॉन्ट्रॅक्टमध्ये, तर मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, तुम्ही कामाला जाता. बऱ्याच वेळा असं होतं ना की सर्वसामान्य परिस्थिती असते, आई वडील कामाला जातात आणि मुलं घरी असतात. तर माझी विनंती असेल की तुम्ही कामाला जाता त्यावेळेला मुलांकडे लक्ष ठेवा किंवा मुलांना गावी नेऊन सोडा, दोन महिने पण घरी ठेवू नका. कारण चाकणमध्ये आता एक दोन महिन्यापूर्वी घटना घडलेली आहे की दोघी बहिणींना मार कामाला जाणाऱ्या महिलांनी एक विनंती असेल त्यांना की त्यांनी लेकरा लेकरांवर लक्ष ठेवा आणि खास करून म्हणजे मुलांनाही धोकाच आहे. अहो, ही वासनेची गिधाडं इतकी घाणेरडी आहेत ना की मला असं वाटतं मी आत्ताच कुठेतरी वाचलंय की मुलावर सुद्धा अतिप्रसंग झालेला आहे दहा वर्षाच्या मुलावर सुद्धा. जी वासनेची गिधाडं ना यांना मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र. सगळ्यांना विनंती करेल जाताना की अरे बाबांनो लाईक करा, लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त माझ्या लिंकला शेअर करा, कमेंट करा, फार महत्त्वाचं आहे. तुमच्या कमेंट आणि तुमच्या लाईक हे मला बोलण्यासाठी उभारी देते आणि माझं ते गिफ्ट आहे की हां मी योग्य मार्गावर आहे. सो चला, हरकत नाही आहे, रजा घेते.